नमस्कार मंडळी, मी Manali cheulkar, Missus Koli travelling and कुकिंगच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी तुम्हाला Chicken Biryani दाखवणार आहे. ही बिर्याणी हॉटेलसारखी होणार आहे आणि तुम्ही पण ही ट्राय करून बघा, कारण की ह्यामध्ये काय मेजरिंग आपल्याला घ्यायला लागतं एक किलो बिर्याणीसाठी, हे सगळं मी तुम्हाला आज डिटेलमध्ये दाखवणार आहे. ज्यानुसार ज्यांना कोणाला ऑर्डर घ्यायची असतील त्या घेऊ शकतात. सो चला माझ्यासोबत चिकन बिर्याणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कसं लागणार आहे हे तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला प्रमाण सांगत आहे, आपण काय प्रमाणात घेतो. बघा, इथे मी एक किलो चिकन घेतलं. एक किलो चिकनला आपल्याला पावणा किलो तांदूळ घ्यायचा आहे. हा बासमती तांदूळ आहे, जुना बासमती तांदूळ आहे, थोडा पि पिवळसर असतो हा तांदूळ. आणि चिकनचं प्रमाण हे तांदळापेक्षा जास्त असावं. जर तुम्हाला Chicken Biryani करायची आहे तर चिकनचं प्रमाण हे तांदळापेक्षा जास्त असावं, कारण की चिकन शिजल्यानंतर आहे तसंच राहतं, तांदूळ हा फुलला जातो, म्हणजे तांदूळ तांदळाचं प्रमाण वाढलं जातं. सो या आता आपण एक किलो Chicken Biryani बनवत आहोत. सो याचं तुम्ही प्रमाण बघितलं. हे बघा, तांदूळ धुवून आपल्याला भिजत ठेवायचं आहे अर्धा तास. आणि मग आता आपण चिकन, हे बघा, पाच ते सहा कांदे असे साफ सोलून लांब लांब कापून घ्यायचेत आपल्याला. थोडे मीडियम साईजचे कापून घ्यायचे आहेत. आता कांदा आपल्याला पूर्णपणे सुट्टा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सुट्टा करून घ्यायचा आहे कांदा. मग फास्ट गॅसवर कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त फ्राय नाही करायचा आहे, थोडा लाईट ब्राऊन कलर आला की कांदा काढून टाकाय काढायचा आहे, कारण की काढल्यानंतरही कांद्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. थोडा पसरवून ठेवायचा आहे कांदा.
सो चिकन बिर्याणीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हा भा हा तांदूळ हा मगाशी तुम्ही बघितला, मी धुवून फुगत ठेवला होता. बरीचसा कांदा फ्राय करून घेतलाय. धना पावडर, हा कलर आहे ग्रीन आणि हा येल्लो. पुदिना कापून घेतलाय, कोथिंबीर कापून घेतली आणि ही दोन ते तीन पानं पुदिन्याची. दही घेतलाय, मीठ, आगरी कोळी मसाला, काश्मीरी रेड चिली पावडर, हळद, घरगुती गरम मसाला, अद्रक लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट, चिकन, शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा आणि हा खडा मसाला, काळी मिरी, धने, दालचिनीचे दोन तुकडे, दगडफूल, लवंग, तेजपत्ता आणि मोठी विलायची, ही हिरवी वेलची. हा खडा मसाला आपला पूर्ण बघा.
केसर दूध
कोयला कोयला पण लागणार आहे आपल्याला. आणि बरीच त्याचं तेल उरलेलं होतं, ते तेल घेतलं आपण.
आणि तूप. आता आपण सुरुवात करूया. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय, पूर्ण पाणी काढून घेतलंय. आता आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे. हे बघा, यामध्ये आपल्याला तीन मोठे चम्मच दही टाकून घ्यायचं आहे. आता पुढे याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मग आपल्याला आपला आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे आगरी कोळी मसाला नसेल तर तुम्ही आपला घरगुती जो मसाला असतो तो टाकू शकता. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, कारण की काश्मीरी लाल मिरची पावडरने चांगला कलर येतो बिर्याणीला. आणि आपला घरगुती गरम मसाला, हा नॉर्मल गरम मसाला आहे. आपला घरगुती गरम मसाला जो कुठला असेल तो आपण थोड्या प्रमाणात टाकायचा आहे, कारण की पुढे आपल्याला शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे. आणि हळद, आता हळद टाकून झाली आपली. आता हे अद्रक लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट बनवलेली आहे, हे आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. दोन चम्मच मोठे टाकायचे आपल्याला. आणि आता यामध्ये धना पावडर टाकायचे आपल्याला दीड चम्मच, एक पूर्ण चम्मच घ्यायचा आहे आणि एक अर्धा घ्यायचा आहे.
धना पावडर टाकून झाले. आता याच्यामध्ये एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला टाकायचा.
दोन चम्मच तूप, दोन ते तीन चम्मच टाकायचं आपल्याला. पुदिन्याची पानं कापलेली आहेत ती टाकायची, कोथिंबीर आणि बरिस्ता. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आपलं ते कांद्याचं उरलेलं. आणि हे आपण केसर दूध घेतलं, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, एकदम थोडं टाकायचं. आणि आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
हे बघा, चिकन मॅरिनेट करून झालं आहे. आता हे आपल्याला एक ते दीड तास असंच बंद करून ठेवायचं आहे. हे बघा, आता आपण टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे ते दाखवते मी तुम्हाला. पहिलं आपल्याला शाही जिरा टाकून घ्यायचा आहे. शाही जिरा पूर्ण टाकायचा आहे, काळी मिरी, मोठी वेलची, तेजपत्ता, लवंग, चक्रीफूल, दालचिनी एक, धने आणि हिरवी वेलची. एक हिरवी मिरची टाकायची आपल्याला, पुदिन्याची पानं तीन ते चार, कोथिंबीर थोडी आणि तूप टाकायचं आहे आपल्याला थोडं. आणि एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळे तांदूळ सुट्टा होतो. आणि मीठ टाकायचं आपल्याला, एक सहा ते सात चमच मीठ टाकायचं, कारण की हे पाणी आपण नंतरला फेकून देतो, म्हणून मीठ जास्त प्रमाणात टाकायचं. दहा ते पंधरा मिनिटासाठी वेट करायचं पाण्याला उकळी येईपर्यंत. हे बघा, दहा पंधरा मिनिटानंतर आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. बघू शकता तुम्ही कसं पाणी बॉईल होतंय. आता या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचा आपला.
हे बघा, आता तांदूळ कसा बॉइल्ड होत आहे याच्यामध्ये. तांदूळ आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. आता भात आपला झाला आहे. आता आपल्याला तो जाळीमध्ये काढून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे तांदळाचं. हे बघा हे बघा चिकन मी एक ते दीड तास मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता आपल्याला ह्याला स्मोक द्यायचा आहे. सो आता हे थोडं बाजूला करून अशी जागा करून घ्यायची आपल्याला. ह्याच्यामध्ये वाटी ठेवायची आहे आणि कोयला मी गरम करत ठेवलेला, तो कोयला ह्याच्यामध्ये टाकून वरनं थोडंसं तूप टाकायचं आहे आणि चांगला स्मोक काढून घ्यायचा आहे. ही प्रोसेस तुम्ही आफ्टर बिर्याणी झाल्यानंतरही करू शकता किंवा आताही करू शकता. हे बघा, असं स्मोक आलेला आहे. आता वरनं झाकण देऊन वरनं काहीतरी आपल्याला जड वस्तू ठेवायची आहे. सो मी भरलेला कुकर आहे आमचा, तो मी ठेवला याच्यावरती. पूर्ण एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला स्मोक द्यायचं आहे. हे बघा, आता टोपामध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये तेजपत्ता, दगडफूल हे टाकून घ्यायचं आहे. थोडं तूपही टाकायचं आहे आपल्याला, दोन चम्मच. आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि स्मोक करायला आपण जे चिकन ठेवलं होतं ते आता आपण काढून घेऊया. बघा किती मस्त स्मोक झाला आहे. आता हे काढायचं आहे आपल्याला. हे बघा, आता आपल्याला ही वाटी आहे ना ती काढून घ्यायची आहे. छान स्मोक झालं आहे चिकन आपलं. आणि आता हे आपण जे भांड टोप गरम केलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून द्यायचं आहे. व्यवस्थित टाकायचं आहे, पूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे आणि पाणी बिलकुल पण नाही टाकायचं आहे, कारण की चिकन जेव्हा शिजतं तेव्हा चिकनाचं पाणी सुटतं, म्हणून बिलकुल पाणी नाही टाकायचं आहे. बघा, आता हलवून घ्यायचं आपल्याला पूर्ण. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं आपल्याला चिकनाला पाणी सुटू द्यायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक दहा मिनटानंतर परत उघडून बघूया.
हे बघा, एका साईडला चिकन शिजते. आता आपण कलर बनवून घेऊया. आपल्याकडे ऑलरेडी केसर दूध आहे, सो हिरवा कलर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडा हिरवा कलर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं पाणी ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, दहा मिनटं झालेत, आता झाकण काढून बघूया. बघू शकता तुम्ही चिकनला पाणी सुटलं आहे. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि परत एक पाच ते सात मिनटं झाकण देऊन ठेवूया. चिकन आपलं सिक्स्टी पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एका साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे. एक दहा ते पंधरा मिनटं तवा चांगला तापून घ्यायचा आहे आपल्याला बिर्याणीला दम देण्यासाठी. आणि एका साईडला चिकन शिजत ठेवलं आहे आपण. हे बघा, आता आपण झाकण काढून बघूया. बघू शकता तुम्ही चिकनाला भरपूर पाणी सुटलं आहे. चिकन सिक्स्टी पर्सेंट शिजून झालं आहे आपलं. पूर्ण परतून घ्यायचं आहे व्यवस्थित चिकन. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला बॉईल्ड भात टाकून द्यायचं. बघा, भात कसं आपलं सुट्टं सुट्टं झालं आहे. बघा, पूर्ण टाकायचं आहे व्यवस्थित. आणि आता व्यवस्थित त्याला लेवल करून घ्यायची, व्यवस्थित दाबायचं आहे तो. हे बघा, प्लेन करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि मिरची हवी असेल तर ठेवू शकता, नको असेल तर तुम्ही काढून टाकू शकता. आता आपल्याला होल करून घ्यायचे त्यामध्ये बिर्याणीमध्ये. हे बघा, असं दोन तीन ठिकाणी आपल्याला असं होल करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला तूप सोडायचं आहे थोडं थोडं. खूप छान फ्लेवर येतो असा. तूप सोडून झालं का आता ह्याच्यामध्ये आपल्याला कलर टाकायचा आहे, फूड कलर ग्रीन, केसर दूध. हे बघा, पूर्ण केसर दूध टाकून द्यायचं आहे. मग आता ह्याच्यामध्ये बरिस्ता, कोथिंबीर आणि पुदिना हे टाकून आपल्याला बंद करून घ्यायचं आहे झाकण. झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. हे बघा, पाच ते दहा मिनटं आता झाली आहेत. आता हे आपल्याला तव्यावर शिफ्ट करायचं आहे दम देण्यासाठी. आता हे आपण तव्यावर ठेवूया आणि वरनं आपल्याला काहीतरी जड वस्तू ठेवायची. सो मी पाण्याने भरलेला टोप ठेवत आहे वरती. हे बघा, मी पाण्याने भरलेला टोप ठेवला आहे वरती. आणि जर तुम्हाला हवं असेल तर गव्हाचं पीठ मळून ते बाजूने असं कडेकड्याला बंदही करू शकता, पण मी शक्यतो असं करते. हे बघा, आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं दम देऊन घ्यायचं आहे. हे बघा, आता आपली Chicken Biryani रेडी आहे. सो मी आता तुम्हाला काढून दाखवते. बघा, आपली Chicken Biryani किती छान झाली, मस्त कलर आला आहे आणि भातही चांगला सुट्टा झाला आहे. बघा तुम्ही, हे बघा ताट, Chicken Biryani, मटन मसाला, रायता आणि कांदा लिंबू. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. Thank you.